सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. विद्यार्थ्यांनी विद्यार्जनानंतर गृह गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर कसे वा वागावे याबाबत उपदेश करण्यास मी अपात्र आहे. त्यांना कोणत्या प्रकारचा उपदेश करावा म्हणून मी बुचकाळ्यात पडलो आहे, कारण माझा वृद्धाश्रम फुकट गेला. तथापि त्यांनी विद्यार्थी दशेत कस कसे वागावे याबाबत माझ्या स्वानुभवाने मी काहींना सांगू शकेन. ज्या समाजात गेली हजारो वर्षे पावे तो कसलेही शिक्षण नव्हते, त्या समाजातील पुष्कळ लोक अलीकडे बी ए व एम ए वगैरे विद्यापीठाच्या पदव्या घेऊन बाहेर पडताना पाहून कोणास समाधान वाटणार नाही. मागे आपल्या समाजात बी एचा पदवीधर औषधाला सुद्धा मिळत नव्हता. मागे कृष्णा जिल्ह्यात आपल्या समाजातील एक इसम प्रथमच बी ए झाला होता. त्यामुळे तो इतका प्रसिद्धीस आला की नुसते त्याचे नाव लिहून पुढे बी ए लिहिल्यास पोस्टमन ते पत्र त्यासच नेऊन देत असत. इतका तो बी ए झाल्यामुळे प्रसिद्धीस आला होता. आज तर आपल्या समाजात अनेक बी ए झालेले आहेत. इतकेच नव्हे तर विनोदाने बोलायचे झाल्यास येथे असलेल्या लोकात जर खडा फेकला तर तो बी ए झालेल्यासच लागेल. बी ए झालेले काही लोक आज असले तरी त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायला हवी की आपणास ज्या लोकांशी टक्कर द्यावयाची आहे ते लोक पुढारलेले आहेत. आजच्या जीवनकलहाच्या दंगलीत पुढारलेल्या लोकांपेक्षा आम्ही नीरस ठरल्यास आमची धडगत होणार नाही, कारण आज सर्व सत्ताधारी म्हणून पुढारलेलाच वर्ग आहे. नोकरी मागण्यास कोणत्याही ऑफिसात गेल्यास तिथे असलेले वरिष्ठ अधिकारी आपल्याच गोतावळ्याचा भरणा करतात हे उघड ना उघडे नागडे सत्य आहे. नुसत्या बी ए होण्यामुळेच तुम्हास नोकरी मिळणार नाही. पुढारलेल्या जातीच्या लोकांशी स्पर्धा करून तिथे बुद्धीचा प्रभाव पाडल्याशिवाय नुसत्या शिक्षणाचे चीज होणार नाही. अगर पुरा पुढारलेल्या जाती आपणा आपणास दबणार नाहीत, उलट आज शेकडो वर्षे जसे आपणास व आपल्या बापजादांना ज्यांनी दाबले तसेच ते तुम्हास दाबल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्ही जे शिक्षण घेता ते असे घ्या की त्यामुळे सर्व आपले सर्व विद्यार्थी सरस झालेच पाहिजेत. अडाणी आईबाबांच्या पोटी जन्म घेऊन जर बी ए झाला तर त्याबद्दल दुराभिमान बाळगू नका. आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. मी प्रथम बॅरिस्टर होऊन आल्यानंतर महाराडा बॅरिस्टर म्हणून मला हिन हिनविने पुढारलेल्या वर्गाचे बॅरिस्टर म्ह म्हणत असत, परंतु मी आपल्या कर्तबगारीने त्यांची तोंडे बंद केली आहेत. आपणास चांगले चांगले दिव्य केल्याशिवाय महत्त्व येणार नाही. इतर समाजाचे तसे नाही. ज्यावेळी आपण सोन्याच्या मोलाचे कार्य करू तेव्हा कुठे तर इतर वर्गाचे लोक त्याला कथलाच्या कार्याच्या मोलाचे समजतील आणि त्यांनी कथलाच्या मोलाचे कार्य केले तरी त्या सोन्याच्या मोलाची किंमत येत आहे. हा तर आज व्यवहार होऊन बसला आहे. आपण असे पहा की जर एखाद्या महारीन मांगीन किंवा चांभारीन बाईने सोन्याचे दागिने जरी वापरले तरी ते नकली व खोटे असा समज उच्च म्हणविणारे वर्ग करून घेत असतात. तद्वतच पुढारलेल्या लोकांच्या स्त्रियांनी पित पितळेचे दागिने वापरल्यास ते सोन्याचेच असावेत हा समज दृढ झाला आहे. यासारखे इतर बाबतीत आपले झाले आहे. आपण कोणतेही कार्य जेव्हा त्यांच्यापेक्षा शतशः चांगले करू तेव्हा कुठे त्यांच्या बरोबरीचे म्हणून आम्ही गणले जाऊ. हे सर्व करण्यासाठी आमच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे.
आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. उदाहरणार्थ, कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतरलेल्या पहिलवानाने दुसऱ्याच्या दणदणीत दंड थोपटण्याने घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे का? मी तर नेहमी असे म्हणत असतो की मी जे करीन ते होईल. अर्थात मी हे सर्व आत आत्मविश्वासावर अवलंबून म्हणत असतो. माझ्या म्हणण्यामुळे काही लोक मला घमेंडखोर, प्रौढीबाज वगैरे दूषणे देतील. ही प्रौढी अगर घमेंड नसून आत्मविश्वासामुळे मी हे म्हणू शकतो. मी मनात आणीन तर सव्वा लाखाची गोष्ट सहज करीन. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक महारीण बाईच्या पोटी जन्मास आलो. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला इतर अनुकूलता होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट अपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब व दहा फूट रुंद अशा खोलीत आईबाप भावंड यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर मी अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्याकडे तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आजच्या साधनसामुग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य का होईल? कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगानेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमात आठ वर्ष लागतात तो अभ्यास मी अवघ्या दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला. हे करण्यासाठी मला चोवीस तासापैकी एकवीस तास अभ्यास करावा लागला. जरी माझी आज चाळीशी उलटून गेली तरी मी चोवीस तासापैकी अठरा तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास तो सारखा बसला की चिमट्याच्या चिमट्या तपकीर नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगारेट्स ओढीत हातपाय ताणून काही काळ पेंगल्याशिवाय उत्साहात येत नाही. मला या वयातसुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा.